आपले हे शेवटचे दर्शन आहे हे मी जाणून आहे आणि पुन्हा आपले दर्शन होणार नाही. आपले दोन हात जोडून तथागताकडे पाठ करता सारीपुत्त तिथून निघून गेला. त्यावर उपस्थित भिक्खू वर्गास बुद्ध म्हणाले की आपल्या ज्येष्ठ बंधूंच्या मागे जा. भिक्षू वर्ग प्रथम तथागतांना सोडून सारीपुत्ता मागे त्यांच्या आज्ञेप्रमाणे गेला आणि सारीपुत्ताचे दहन संस्कार केले गेले व त्यांच्या अस्थी बुद्धापाशी नेल्या गेल्या. सारीपुत्ताच्या अस्थी स्वीकारल्यावर बुद्ध भिक्षूंना म्हणाले की तो सर्वोच्च विद्वान होता. त्याच्यापाशी संग्रह वृत्तीचा लेशही नव्हता. तो उत्साही आणि कष्टाळू होता. त्याला पापाची घृणा वाटत असे. भिक्षूंनो त्याच्या अस्थिकडे ध्यान द्या. क्षमाशीलतेत तो पृथ्वी समान होता. त्यांना आपल्या मनात क्रोधाला कधीही प्रवेश करू दिला नव्हता आणि कोणत्याही इच्छेच्या आहारी तो गेला नव्हता. स्वीकार त्याने विजय मिळवला होता आणि करुणा बंधुभाव आणि प्रीती ही त्यांच्या ठाई परिपूर्ण होती. त्याच सुमारास महामोगल्लयन राजगृहा समीप एका एकांतवास राहत होता आणि बुद्धाच्या शत्रूंनी नियुक्त केलेल्या मारेकऱ्यांनी त्यांची हत्या केली. महामोगलायांच्या दुःखद मृत्यूचे वृत्त बुद्धांना सांगितले गेले. सारीपुत्ता आणि महामोगलायन हे त्यांचे प्रमुख शिष्य होते. त्यांना धम्म सेनापती असेही म्हटले जात असे. आपली धम्म परंपरा पुढे चालू ठेवण्यासाठी ते या उभयतावर अवलंबून होते. आपल्या हयातीत झालेल्या त्यांच्या निधनाने बुद्ध अधिक व्यथित झाले होते. आता श्रावस्थितीत राहण्यात त्यांना स्वारस्य उरले नाही म्हणून तिथून निघण्याचे त्यांनी ठरवले. वैशालीला प्रणाम. आपल्या अंतिम प्रवासात निघण्यापूर्वी बुद्ध राजगृही ग्रहकूट पर्वतावर राहत होते. तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते म्हणाले की आनंद चल आपण अंबल टिक्कीकडे जाऊया. जशी आपल्या आज्ञा आनंद समीप दर्शन स्वरात म्हणाला महाभिक्षू संघ सोबत घेऊन ते अंबल टिक्केला गेले. काही काळ अंबल टिक्केला वास्तव्य करून ते नालंदाला गेले. नालंदाहून ते मगध देशाची राजधानी असलेल्या पाटली ग्रामात गेले. पाटली ग्रामाहून कोटीला ग्राम आणि कोटीला ग्रामाहून नादिका येथे गेले. या प्रत्येक म्हणूनच जैन धर्माचा तो एक दुर्गही होता. तरी पण लवकरच तिथल्या नागरिकांना आपल्या धर्माकडे वळवण्यात बुद्ध यशस्वी झाले. असे सांगतात की अवर्षकनामुळे वैशालीत असा दुष्काळ पडला की त्यामुळे अनेक लोक बुद्ध लोक मृत्युमुखी पडले. जनतेने सभा बोलावून त्याबद्दल तक्रार केली. बुद्धाने निमंत्रणाचा स्वीकार केला व पाचशे भिक्षूसह ते निघाले. वग्गी यांच्या प्रवेशात त्यांनी प्रवेश केला न केला तोच वग्गींच्या विजेच्या गडगडाटासह वादळ होऊन मुसळधार वर्षाव झाला व दुष्काळाची समाप्ती झाली. वैशालीच्या जनतेने बुद्धांचे हे जे अपूर्व स्वागत केले त्याचे कारण मुख्यतः हेच होय. बुद्धांनी त्यांची हृदय जिंकल्यामुळे वैशालीच्या जनतेने सहजच उत्साहाने त्यांना प्रतिसाद दिला. नंतर वर्षावासाचा समय आला आणि बुद्ध वर्षावासा वर्षावासासाठी वेळवनात गेले आणि भिक्खूंना वैशालीतच वर्षावास करण्यास त्यांनी सांगितले. वर्षावासानंतर पुन्हा वैशालीला आले कारण वैशालीचाच निरोप घेऊन पुढील प्रवासात जाण्याचे त्यांनी योजिले होते. एके दिवशी बुद्धांनी सकाळीच वस्त्रे परिधान केली आणि भिक्षापात्र घेऊन भिक्षेसाठी वैशालीत त्यांनी प्रवेश केला. भिक्षाटनानंतर त्यांनी भोजन केले. मग वैशालीकडे गजराजाप्रमाणे दृष्टिक्षेप टाकून त्यांनी आनंदास सांगितले आनंदा वैशालीची ही माझी अखेरची दृष्टी दृष्टी भेट आहे. असे म्हणून त्यांनी वैशाली जनांचा निरोप घेतला आणि त्या पुरातन नगराच्या उत्तर सीमेवर जेव्हा त्यांनी निरोप घेतला तेव्हा त्या लिची वज्जींना त्यांनी आपले भिक्षापात्र स्मृती म्हणून प्रदान केले. ही त्यांची वैशालीची अखेरची भेट होती आणि त्यानंतर पुनर्भेटी भेटीसाठी ते जगले नाही. पावा येथे वास्तव्य बुद्ध वैशालीहून भंडार ग्रामास गेले. भंडार ग्रामाहून हट्टी ग्रामास व तिथून भोगनगरास ते गेले. भोगनगराहून ते पावा येथे गेले आणि पावा येथे बुद्ध चुंद नामक लोहाराच्या ग्रामवनात वास्तव्यास गेले. बुद्ध पावा येथे आले असून ते आपल्या आम्रवनात उतरले आहेत असे चुंदाने ऐकले. आणि चुंद्र आम्रवनात गेला आणि तथागतांच्या समीप जाऊन बसला आणि तथागतांना त्याला धर्म उपदेश केला. यामुळे आनंदी होऊन चुंद तथागतांना म्हणाला की उद्या माझ्या घरी भिक्षू संघासह.